पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावातील श्री शिवशंभो सहकारी दूध संस्थेचा 50वा सुवर्ण महोत्सव सोहळा नुकताच पार पडला. यावेळी गोकुळचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांच्या हस्ते सभासदांना फरक आणि लाभांश वाटप करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील कोलोली इथल्या श्री शिवशंभो सहकारी दूध संस्थेला नुकतीच 50 वर्ष पूर्ण झाली असून त्यानिमित्त सुवर्ण महोत्सव सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी सभासदांना फरक वाटप आणि लाभांश वाटप गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आलं. ही दूध संस्था तालुक्यात आदर्श दूध संस्था ठरत आहे. इतर संस्थांनी या संस्थेचा आदर्श घेऊन कामकाज करावं असं आवाहन डॉक्टर गोडबोले यांनी केलं. 1975 साली स्वर्गीय ॲडव्होकेट दिगंबर जाधव आणि तत्कालीन पोलीस पाटील मुरारी पाटील तसंच त्यांच्या सहकार्यांनी लहान रोपटं लावलं होतं. आज या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं असून 9 लिटर दुधापासून सुरुवात करणाऱ्या या संस्थेचं आजचं संकलन 1100 लिटर झालंय. सभासदांसाठी पिठाच्या गिरणीचा विभागही सुरू करण्यात आलाय. अनेक वेळा या संस्थेनं म्हैस दुधामध्ये तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक पटकावलाय. अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव बाबासाहेब सुतार यांनी शिस्त आणि काटकसर करत संस्थेला प्रगतीपथावर नेलंय असे गौरवोद्गार काढले. यावेळी संस्थेचे संस्थापक तत्कालीन पोलीस पाटील मुरारी पाटील, उपाध्यक्ष संजय जाधव, संचालक अशोक पाटील, पांडुरंग पाटील, विलास चौगुले, प्रकाश चव्हाण, गीता कदम, विजया जाधव, सर्जेराव सुतार, चंद्रकांत कांबळे, मुरलीधर पवार तसंच कर्मचारी संजय सावंत, अमोल पाटील, राजाराम कदम, पांडुरंग रेडेकर यांच्यासह सर्व सभासद, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.